स्वयंपाकघर घराचा तो भाग जिथून केवळ अन्नच तयार होत नाही, तर आपलं भाग्य, आरोग्य आणि घरातील नातेसंबंधही मजबूत केले जातात. परंतु अनेकदा आपण वास्तुशास्त्राच्या काही अगदी लहान पण अत्यंत परिणामकारक गोष्टींकडे दुर्लक्ष करतो आणि त्याचे परिणाम संपूर्ण घराला आयुष्यभर भोगावे लागू शकतात. आज आपण अशाच काही वस्तूंबद्दल जाणून घेणार आहोत, ज्या वस्तू स्वयंपाकघरात ठेवणं म्हणजे घरात दारिद्र्यतेला आमंत्रण देण्यासारखं आहे, लक्ष्मीला राग ओढवून घेण्यासारखं आहे, शनीसारख्या ग्रहांना प्रक्षुब्ध करण्यासारखं आहे. ज्योतिषशास्त्र सांगतं की स्वयंपाकघरावर चंद्र आणि शुक्र यांचा विशेष प्रभाव असतो. चंद्र म्हणजे आपल्या मनाचे प्रतीक, तो पाणी व भावनांशी संबंधित आहे आणि शुक्र म्हणजे ऐश्वर्य, गंध, स्वाद आणि सौंदर्य. स्वयंपाकघरात जर अस्वच्छता असेल, मोडकळीस आलेली भांडी, पातेली पडलेली असतील तर चंद्रदोष आणि शुक्रदोष निर्माण होतो. यामुळे आपलं मन अशांत राहतं, घरातील स्त्रियांचं आरोग्य बिघडतं आणि आर्थिक संकटांना तोंड द्यावं लागतं. याशिवाय वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात कधीही कोरड्या फुलांचे हार, गळलेली तुळस किंवा जुन्या पूजेसाठी ठेवलेले पाण्याचे पात्र ठेवू नये. यामुळे सकारात्मक ऊर्जा घटते, घरातील समृद्धी कमी होते आणि किचनच्या कोपऱ्यात साचलेल्या या वस्तूंमुळे दारिद्र्यतेचं वास्तव्य वाढतं. म्हणून स्वयंपाकघर स्वच्छ ठेवणं आणि त्यामध्ये फक्त सकारात्मक व शुभ वस्तू ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. स्वयंपाकघरात औषधं ठेवू नये. बरेच लोक औषधं स्वयंपाकघरात ठेवतात, कारण स्वयंपाकघर आपल्या आरोग्याशी संबंधित आहे. शिवाय अशा नकारात्मक ऊर्जेमुळे घरात वाद, मानसिक तणाव आणि आर्थिक अडचणीही निर्माण होऊ लागतात. स्वयंपाकघरात आरसा कधीही लावू नये. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात आरसा लावणं अत्यंत अयोग्य मानलं जातं. स्वयंपाकघर हे घरातल्या पाच तत्वांपैकी अग्नितत्वाचं प्रमुख स्थान असतं, कारण इथे आहार तयार होतो आणि आग आणि उष्णता यांचं प्रबळ अस्तित्व इथे असतं. स्टोव्ह, गॅस किंवा चुलीच्या ठिकाणी जेव्हा आरसा लावला जातो तेव्हा त्या अग्नीचं प्रतिबिंब आरशात उमटतं. वास्तुशास्त्राच्या दृष्टिकोनातून हे अत्यंत अपवित्र आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करणारं मानलं जातं. अग्नीचे प्रतिबिंब केवळ उष्णतेचं प्रतीक नसून त्यात राग, क्रोध, मानसिक अस्थिरता आणि आरोग्यावर प्रतिकूल परिणाम करणारी ऊर्जा वाढण्याची शक्यता असते. विशेषतः आरशातून स्टोव्हचा किंवा त्यावर शिजणाऱ्या अन्नाचा परावर्तित प्रतिमेचा परिणाम शरीरावर मानसिक आणि शारीरिक दुष्परिणाम करू शकतो. स्टोअर रूम म्हणून वापरू नका. स्वयंपाकघर हे केवळ अन्न शिजवण्याचं ठिकाण नसून ते देवी अन्नपूर्णेचं पावन स्थान मानलं जातं. त्यामुळे या पवित्र जागेची शुद्धता आणि ऊर्जा कायम राखणं अत्यंत महत्त्वाचं असतं. परंतु अनेक वेळा घरातील अडगळीची किंवा वापरत नसलेली जास्तीची भांडी, मोडकी उपकरणं किंवा निरुपयोगी वस्तू थेट स्वयंपाकघरातच ठेवली जातात आणि किचन स्टोअर रूम सारखं वापरलं जातं. वास्तुशास्त्रानुसार ही एक गंभीर चूक मानली जाते. किचनमध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या वस्तू ठेवल्याने त्या ठिकाणी नकारात्मक ऊर्जा साचते, जे घरातील सदस्यांच्या आरोग्यावर, आर्थिक स्थितीवर आणि मानसिक शांतीवर वाईट परिणाम करू शकतं. शिळं अन्न फ्रीजमध्ये ठेवू नका. शिळं अन्न फ्रीजमध्ये ठेवणं हे आजच्या धावपळीच्या जीवनशैलीत एक सामान्य गोष्ट झाली आहे. पण vastushastra आणि ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने ही सवय अत्यंत अशुभ मानली जाते. विशेषतः वारंवार अन्न फ्रीजमध्ये साठवणं आणि त्याचा वारंवार वापर करणं हे शनी आणि राहू यांच्यासारख्या अशुभ ग्रहांचे दोष वाढवणारे ठरते. हे ग्रह जीवनात अडथळे, मानसिक अस्वस्थता, आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक अडचणी निर्माण करतात. याशिवाय शिळं अन्न शरीरासाठी देखील हानिकारक असतं, कारण त्यातील ऊर्जा आणि पोषण मूल्य हळूहळू नष्ट होतं आणि अशा अन्नामुळे शरीरात दोष निर्माण होऊ लागतात. अनेक आजारांना निमंत्रण मिळू शकतं. स्वयंपाकघरात नेहमी सकस, पोषक आणि ऊर्जायुक्त अन्न तयार होणं आवश्यक आहे. म्हणूनच शक्य असल्यास रोजचं ताजं अन्न शिजवावं आणि उरलेलं अन्न लगेचच संपावं किंवा गरजू लोकांना दान स्वरूपात द्यावं. मीठ वेळोवेळी बदलत राहावे. वास्तुशास्त्रानुसार स्वयंपाकघरात मिठाचा डबा ठेवणं आवश्यक आहे, कारण मीठ नकारात्मक ऊर्जा कमी करण्याचे आणि सकारात्मक ऊर्जा वाढवण्याचे काम करते. मात्र हे मीठ वेळोवेळी बदलत राहणं गरजेचं आहे आणि ते पाण्यात प्रवाहित करावे. मीठ आपल्या घराच्या वातावरणात एक प्रकारची स्वच्छता आणि शुद्धता निर्माण करते. जर मीठ एकाच ठिकाणी ठेवलं गेलं आणि ते नियमितपणे बदललं गेलं नाही तर ते नकारात्मक ऊर्जा संकलित करू शकते, ज्यामुळे घरातील वातावरण खराब होऊ शकते. म्हणूनच वास्तुशास्त्रानुसार मीठ बदलत राहणं आणि ते पाण्याने धुवून टाकणं हे घरात सकारात्मक ऊर्जा आणि आनंद टिकवण्यासाठी महत्त्वाचं आहे.
शास्त्र सांगतं की जेव्हा आपण या प्रकारच्या वस्तू घरातून काढून टाकतो तेव्हा घरातील स्थिर ऊर्जा बदलते, धनसंपत्ती वाढते, अडलेल्या कामांना गती मिळते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपलं मन शांत राहतं. तुम्हाला याबाबत आणखीन काही जाणून घ्यायचं असेल तर कमेंटमध्ये तुमचा प्रश्न तुम्ही लिहू शकता. त्यासोबतच व्हिडिओमधील माहिती उपयोगाची वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि असेच आध्यात्मिक ज्ञान, उपाय आणि संस्कृतीशी नातं सांगणारा व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.